सकाळ सकाळी लवकर उठून किचन वाटा अगोदर साफ करून घेतला. संध्याकाळीही असतो साफ केलेला, पण सकाळी स्वच्छ केलं ना छान फ्रेश वाटतं आणि मग नंतरच मी नाश्ता आणि डबा बनवायला सुरुवात करते. तर पूर्ण गॅस असा व्यवस्थित घासून घेतला आणि त्यानंतर कपड्याने स्वच्छ कोरडा करून घेतला. त्यानंतर किचन वाटा बघा कसा दिसतोय. त्यानंतर मी इथं गरम पाणी करून घेतलं, जे की मी एनर्जी ड्रिंक पिते त्यासाठी. छान असे फुलं लागलेले आहेत बाहेर जाई जुईला. आणि मुलांसाठी नाश्ता बनवला. नाश्त्यामध्ये दिलेला आहे मी ब्रेड, बदाम जे भिजवलेले होते ते सोलून आणि दुधामध्ये थोडीशी चिमूटभर साखर टाकलेली आहे. लाडूला भिजवलेले बदाम खूप आवडतात. आता निघालेले आहेत केंद्रामध्ये.
ओ ग, हां घाला. दादा दादा घालते, दादाला त्रास नको देऊ. खा तू. हां चला.
चला.
हां, टायमिंग काय आहे?
10.
10 ते 11. पिल्लू हाय कर, लाडू हाय करा. हां चला चला आले.
अनंत रूपे नटलासी, तू अग्नी तू पवन, तू आकाश तू जीवन, तूची वसुंधरा पूर्ण, चंद्र
सगळ्यांनी एकत्र म्हणायचं मोठ्याने.
Samarth.
बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकार.
बॅटमॅन जरा जास्तच आगाव आहे. ओ. पोरांचे पप्पा आले गावाकडून, तर येते वेळेस त्यांनी भरपूर असं दूध घेऊन आलेले, कारण लाडूला दूध जास्त लागतं. आणि त्यानंतर आम्ही आवरलो, चाललेलो आहे थोडंसं याच्यात बाजारामध्ये ना अचानक तयार झाले, सगळं झालं आणि माझं कॅन्सल झालं. मग लागले मी स्वयंपाकाला. तर इथं मस्त अशी ग्रेव्हीमध्ये मी बटाटा बनवलेला आहे येलो कलरचा. ग्रेव्हीमध्ये कांदा, टोमॅटो, खोबरं, अद्रक, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर हे वापरलेलं आहे. थोडीशी हळद टाकली आणि छान अशी ग्रेव्ही, जी आपण डोशासोबत खायला पिवळा बटाटा बनवतो ना, तोच बटाटा बनवते, पण थोडासा ग्रेव्हीमधला बनवत आहे. आणि शिजवून घेतलेला बटाटा, कारण वेळ खूप कमी होता, मला स्वयंपाक करायला उशीरच झालेला आणि दिवस होता रविवारचा. पोरंही दिवसभर केंद्रामधून आले, त्यानंतर खेळले, खूप थकले होते. सुट्टीचा दिवस असला की दोघं मिळून खूप एन्जॉय करतात आणि दिवसभर वेगळं वेगळं काहीतरी त्यांना खायला चटरबटर लागतं. तर दिवसभर खाऊन झाल्यानंतर शेवटी संध्याकाळची शेवटची डिश आहे आमची डोसा, चटणी आणि बटाट्याची भाजी, सोबत सांबर पण आहे. आणि मी इथं बटाटा शिजवून घेतलं नव्हतं, डायरेक्ट फोडी शिजवून घेतल्या होत्या, त्यामुळे मी अशा पद्धतीने इथं थोडंसं मॅश करते. आणि हे बघा, डोसा बनवण्यासाठी मी इथं छान असं बॅटर बनवून ठेवलेलं होतं, ते काढलं, त्यात चवीपुरतं मीठ आणि आता घेऊया गरम गरम डोसे बनवायला. हे बघा, अशा पद्धतीनं डोसे बनवते. आणि वाजले होते संध्याकाळचे 9. किती जरी घाई केलं तरी कामाला उशीर होतोच. आणि बघा, पोरांना इथं मस्त असं दिलेलं आहे बटाटा भाजी, डोसा आणि सांबर. तुम्ही पण या डोसा खाण्यासाठी. आणि आमचा छोटूसा मिनी ब्लॉग माझ्या बाळांचा कसा वाटला कमेंटमध्ये.